चला तर मग हाय सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आणि मित्रांनो, आज स्पेशल आपल्यासाठी खूप मोठा व्हिडिओ घेऊन येत आहे आणि खास तुमच्या सांगण्यावरून अख्खा 20-25 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग आज स्पेशल चिकन आणि ते पण बकुळाच्या हातचं झणझणीत आणि चमचमीत कशी रेसिपी करते ते नक्की पहा आणि कमेंट करून सांगा. चला तर मग बकुळाने सुरुवात केली आणि बकुळाने मस्तपैकी गरम पाण्यामध्ये चिकन मस्त धुवून घेतलं. त्याच्यानंतर लगेच बकुळाने कशी एकदम चणचणीत आणि झमझमीत भाजीसाठी तयारी. तर कोथिंबीर काय मग बकुळा, ओके ना? चला कोथिंबीर आणि काय नाही, बकुळाला म्हणलं आज कशी एकदम झणझणीत आणि चमचमीत भाजी झाली पाहिजे, कारण की खूप जणांची फरमाईश होती की बकुळाच्या हातची रेसिपी बनव, मटण करताना रेसिपी बनव. तर चला तर म्हणलं आज एक रेसिपीचा व्हिडिओ होऊन जाऊन दे. आज घरी होतो निवांत, तर कॅमेरामॅन मी या आणि माझ्यासाठी लाईक नक्की करा. तर चला तर आलो बकुळाला मस्तपैकी मदत करण्यासाठी आणि कांदा चिरू लागावं म्हणलं.
बारीक बारीक मस्त.
कसा व्हिडिओ वाटतोय नक्की सांगा आणि कमेंट करा विसरू नका. चला छानपैकी मित्रांनो मस्तपैकी बकुळाला कांदा चिरू लागितला. तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं, तिला म्हणलं थांब मी चिरू लागतो. तिच्यापेक्षा फास्ट मला येतो कांदा चिरता. आणि व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा आणि कमेंट करा विसरू नका. पूर्ण रेसिपी चिकनची <clears throat> छानपैकी आणि मस्तपैकी. तर बकुळाच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं मित्रांनो आणि माझ्या येत नाही. कशी करते कशी करते. छान छान पटापटा तिला काम करू लागितलं आणि मी निघून गेलो मित्रांनो. छोटंसं काम आठवलं लगे आमची चिव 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 चिमणी मध्ये मध्ये करते. तर मस्तपैकी बकुळाने चिकन धुवून घेतलं. त्याच्यानंतर
खोबरं मोठं आहे काय?
कोथिंबीर आणि ह्याच्यामध्ये आता मीठ टाकन मस्तपैकी. नाही खोबरं आहे, खोबरं टाकलं. खोबरं टाकल्यानंतर लगेच कोथिंबीर,
केलेलं नाही.
लगेच बघू आता मसाला घेईन.
काय ना, तिला काय म्हणलं, मस्तपैकी छानसे अशी तुझ्या हातची, म्हणजे तू कशी बनवते, काय करते, काय टाकते, ती एकदम छान असा व्हिडिओ बनवू आपण आणि रेसिपीचा एक व्हिडिओ छान असा बनवू. तर असून द्या, तुमच्या सगळ्यांच्या फरमाईशवर एक छानसा व्हिडिओ येतो आहे. चांगली कमेंट करा आणि सांगा, नक्की सांगा की कसा व्हिडिओ होतो, कारण की सगळा व्हिडिओ टोटल मी बनवतो मित्रांनो. काही <clears throat> चुकलं तरी घ्या समजून. छानपैकी बकुळाने सगळे मटन मसाला, धना पावडर, कांदा रे, पुन्हा त्यानंतर सुहाना मसाला सगळं टाकून घेतलं. मीठ ओके. तसे आमचे बकुळा चलाक आहे मित्रांनो, कामाच्या बाबतीत नाद खुळा.
शेंगदाणे भरणी 10 वेळा कोण खाली घेते का कळणार.
चू चू चिमणी. कशी भांडी वाजवते, कशी भांडी वाजवते, काय सांगा बकुळाचा आज तालच वेगळा आहे मित्रांनो. मस्तपैकी बकुळाने हळद वगैरे मीठ टाकून मस्तपैकी कालवून घेतलं. चांगलं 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 हलवून तेल ओतलं. कामाचा देवान चुले ठेवा. टुक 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 कसं चाललंय बकुळाचं, कसं चाललंय मित्रांनो, नक्की कमेंट करा. काय हसतंय. ओके, कांदा चांगला लाल होऊन दे छान, तिला एकदम मस्त येते आणि तिच्या हातची भाजी ना खूप खूप म्हणजे खूप छान लागते. <clears throat> सुगरण आहे आमची बकुळा, सुगरण. आज पूर्ण तिच्या कॅमेरा धरला मित्रांनो. तिला म्हणलं एक मिनिट पण तुझ्यापासून हलणार नाही, पूर्ण म्हणजे पूर्ण रेसिपी धावणार मित्रांनो. तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आज काय काय बकुळा कशी कशी रोज म्हणजे सेम अशीच रोज करते, पण तिचं कसं आहे असं रेसिपीचा मी व्हिडिओ काढत नाही. पण आज म्हणलं तिला सुट्टी नाही, आज पूर्ण व्हिडिओ काढायचा आहे घरी निवांत, तर मस्तपैकी तुझा एक छानसा असा व्हिडिओ काढतो.
आणि ती पण तयार झाली. चला म्हणजे काढा, काय मला अडचण नाही, तुम्ही व्हिडिओ काढा तयार आहे तर मी पण भाजी बनवायला तयार आहे. तर ओके म्हणले ठीक आहे, मी ते मला पण व्हिडिओ काढायचा कंटाळा नाही, तुला जर भाजी करायचा कंटाळा नसेल तर मला पण व्हिडिओ काढायचा कंटाळा नाही. लगेच बुकवा नाही का मोरची तयार आहे, लगेच तांदूळ घेतलं, तांदूळ निवडाय तयार बुकवा. लय तशी सुगरण आहे. इकडं लगेच चिकन गरम करायला टाकलं की लगेच इकडं लगेच भात करायला. छान छान वास एकदम मस्त सुटला मित्रांनो. वाव सुगरण आहे. तसे कामाला पण चपळ आहे मित्रांनो. पळ पळ काम करते. कुणाचं काय चाललंय बघू मित्रांनो आपण. आणि तिकडं चिवीच आमच्या असं भांग पाडायचं चाललंय, खिडकीत बघू बघू भांग पाडते. अनुष्का कुठे गेली काय माहिती नाही मित्रांनो. तोपर्यंत बुकवाने तर काय केलं काय नाही, तिचं चालू आहे पटा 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 पटा. मीठ टाकलं भाताला. तोवर आमच्या अनुष्काला काम लावलं अश्विनी झाडून काढायचं. आणि अनुष्का शाळेत आली ना, आता म्हणली चला मी झाडून काढते. तसं आमचं कामाचं पिल्लू आहे बरं का पण. <clears throat> अश्विनीला सगळं काम करू लागते दोघीचे दोघी, चिव पण करू लागते आणि अनुष्का पण करू लागते. तसे आमच्या सगळेच कामाचे आहेत बरं का. आमचे बुकू आता लय कामाचे मित्रांनो, काय सांगावं तिचं, तिचं कौतुक करीन तेवढं कमीच आहे. कामाचा दिवाण कुठं ठेवा. वाव मस्तपैकी बकुळाला म्हणलं भरपूर भाजी कर, सगळेजण जेवण करणार आहे इथं. तर ओके म्हणले ठीक आहे चला तुमच्यासाठी काय पण. तर बुकवाचं एकदम फास्ट काम चालू मित्रांनो. ह्या गोष्टीवर चिकन शिजायला टाकलं, आता कुकर लावला शेटीला. आता 3 शेटी वाजूस तर भाताचं नियोजन. <clears throat> आज तिला म्हणलं कॅमेरामॅन दमणार नाही, तू किती काय पण कर, मी तुझा संपूर्ण व्हिडिओ काढणार मित्रांनो. आणि तिचा व्हिडिओ तोपर्यंत अनुष्काचं मस्तपैकी चाललंय झाडून काढायचं आणि इकडं बुकवाचं राहायचं चाललंय. तिला म्हणलं तू भात कर, चिकन कर, मटण कर, भाकरी कर, सगळं कर, मी तुझा संपूर्ण व्हिडिओ काढणार. आणि मित्रांनो लाईक करायला विसरू नका आणि नक्की आणि 100% कसा व्हिडिओ होतोय तो नक्की कमेंट करून सांगा.
खास तुमच्यासाठी आणि तुमच्या फरमाईशवर मी व्हिडिओ बनवतो आहे. आणि हा जर तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ आवडला तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की येणार आणि असाच तिचा रोजचा रेसिपीचा एक व्हिडिओ मी टाकणार, चिकन रेसिपी मित्रांनो. आणि कॅमेरामॅनसाठी एक लाईक करा, म्हणजे माझ्यासाठी, कारण की एवढ्या वेळ कॅमेरा धरायचा आहे मित्रांनो, चेष्टा आहे काय. तांदूळ धुवून घेतलं मस्तपैकी मित्रांनो. आणि तिला सांगितलं एकदम भाजी मस्तपैकी झाली पाहिजे, जशी मला लागते तशी, कारण मला चिकनबरोबर राईस असला ना असं पोट भरल्यासारखं वाटतं, त्याच्यामुळे भात हा पाहिजे. छान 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 चुमुक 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 काम चाललंय मित्रांनो. कसं वाटतं पण मित्रांनो, असा व्हिडिओ काढला पाहिजे का नाही ते पण नक्की कमेंट करून सांगा. मला मस्त व्हिडिओचा नाद आहे हो मित्रांनो, पण तुम्ही पाहिला पाहिजे, तुम्ही मला सपोर्ट केला पाहिजे, तुम्ही कमेंट केला पाहिजे. एक नंबर झाले या. वाव, भात शिजला. आलो माघारी. चुमू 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 कसं काम करते नदी बैलावर, कॅमेरा लावलाय सारखी बघून हसते माझ्याकडं आणि काय तुमचं काय तुमचं करते. तर असू दे मित्रांनो, ह्या गोष्टीवर व्हिडिओ काढणे गरजेचं. आणि आता तुम्ही म्हणता बघू आपण कांदा कशासाठी चिरते, तर मला फ्रायचा नाद आहे मित्रांनो, फ्राय असल्याशिवाय जमत नाही. आणि तिला म्हणलं मला फ्राय करायचं आहे, खायचं आहे, तर लगे बकुळाने लगे फ्रायची तयारी केली मित्रांनो, कांदा चिरायला चालू केलं. मस्तपैकी लगेच कांदा चिरायला चालू केलं तिने. कसं मित्रांनो आपलं गोलीगत काम असतं, केलं तर खतरनाक, नाही तर करायचंच नाही. हां, मग एकदा बकुळा कॅमेरा धरला की धरला. शिजले का मित्रांनो बघू आपण, मस्तपैकी शिजायचं चाललंय. तोपर्यंत आमचा चिमणा आला. चिव काय म्हणते? काय नाही. मम्मी रेसिपी कशी बनवते का?
चांगली.
चांगली ना? मसाला थोडा टाक, जास्त तिखट करू नका.
हां.
आहे का नाही?
हां.
खायला कसं लागतं ग?
छान.
छान लागतं ना? मम्मी कशी ग?
चांगली.
म्हणजे सुगरण आहे का?
हां.
हां होय अनुष्का, अनु मम्मी सुगरण आहे का?
हां. हो हो.
कशी मम्मी?
चांगलीच आहे की.
म्हणजे सुगरण आहे का?
हो हो.
तर असं नाही मित्रांनो, कसं आमच्या चिवला पण म्हणजे कसं फ्राय आवडतं. चिव तुला कसं हवं आवडतं?
फ्राय.
फ्राय तू खाते ना?
हा.
अनुष्का तुला आवडतं का?
हो, मला पण आवडतं.
तर मित्रांनो आमच्या घरामध्ये सगळेजण सगळ्यांना फ्राय आवडतं, म्हणजे असं नाही की नाही. त्याच्यामुळं बकुळाला माहिती असतं की पोरांना काय आवडतं, बकुळाला काय आवडतं, म्हणजे आमच्या चिमणीला काय आवडतं, अनुष्काला काय आवडतं. आणि आमच्या घरात भात जास्त कुणाला आवडतो का चिऊ?
मला.
अनु तुला?
इतकं पण नाही आवडत मला भात.
हां, तर अनुष्काला पण जास्त नाही आवडत आणि मला पण जास्त नाही आवडत मित्रांनो.
उघडीच राहू द्या खिडकी. माणसं आली की उघडणार लावणार.
चालेल, फ्रायची तयारी मित्रांनो. कवा जेवण होईल आणि कवा खायला असं झालं आहे ना. चिव तुला झालंय का ग?
हो.
कसं झालंय? कसं झालंय सांग, म्हणजे कवा खायला असं झालंय का?
छान. हो.
तर झालं मित्रांनो, फ्रायची तयारी झाली.
पोळं की.
मस्तपैकी फ्राय कर म्हणलं तिला. आता ही तीळ टाकले मित्रांनो, तीळ टाकायचं आहे ना मस्तपैकी. ती बारीक वगैरे करून मस्तपैकी त्याच्यात टाकायचा विचार आहे बकुळाचा. बकुळा म्हणले ती टाकल्यानंतर छान होतं आहे ना.
हम्म, हम्म.
छानपैकी कसं झणझणीत आणि चमचमीत
चांगलं.
खायचं आहे ना.
हम्म.
कशी झाली ग भाजी?
छान.
सुगंध कसा सुटलाय?
हा, छान सुटलाय.
छान सुटलाय होय.
हम्म.
आणि कोणाला खाऊ वाटलेलं?
मला.
होय ना, कोणाला खाऊ वाटलेलं ग?
चिवला, तुम्हाला, मला, सगळ्यांनाच.
सगळ्यांना. पण जास्त कुणाला आवडतं घरात?
मलाच आवडतं.
हां, तर आमच्या अनुष्कासाठी मित्रांनो स्पेशल केले, कारण की आमची अनुष्का म्हणजे खूप आवडतं आहे ना. आमची अनुष्का मटण खात नाही, आमची अनुष्का चिकन खाते आहे ना.
हां.
चला तर म्हणलं बकुळाला बारीक करून द्यावं.
हम्म.
आणि आमचा मिक्सर खूप ॲटोमॅटिक आहे, मस्त आहे, आईसाहेबांनी दिलेला.
असं बटन पण दाबायची गरज नाही असं त्याचं टोपण उघडलं ना की लगेच बंद होतं.
गरज नाही. हां. तर शिजलं मित्रांनो, शिजलं शिजलं शिजलं. कसं कसा सुगंध येतोय चिव?
चांगला. मला तर लय खाऊ वाटले.
खाऊ वाटलंय ना?
हम्म.
खायचं 5च मिनिटात होते है ना.
हम्म.
कसं झणझणीत आणि चमचमीत.
हम्म.
आता पुन्हा खाऊ करायचं.
आता व्हय. आता कधी पण करू.
कधी बी करू, 2 दिवसात करायचं का?
हा.
बरं ठीक आहे. चला तर मित्रांनो, कमेंट मित्रांना सांग तूच, कमेंट करायला, लाईक करायला तुझ्या ह्याच्यात.
काय? कमेंट करा, लाईक करा. Bye bye.
हां, आणि कॅमेरा चिवने आणि चिवच्या पप्पाने धरलाय. कोणी धरलाय?
तुम्ही आणि मी.
हां, आमची मेहनत वायाला घालवू नका, कमेंट करा म्हणू.
हा.
आता मम्मीने काय टाकलं? बेसन पीठ टाकलं.
हम्म.
कशासाठी? ह्याच्यासाठी, ह्याच्यात रश्श्यात टाकायचं आहे ना.
हम्म. हम्म.
बेसन पीठ, मसाला, मस्तपैकी गिरवी करायचं चालले आहे का नाही?
हम्म.
ती टाकलं, बारीक करून आणलेलं ती टाकलं, हळद, मीठ, मसाला सगळं टाकलं. छान छान.
हम्म.
कशी वाटते रेसिपी नक्की सांगा मित्रांनो. कोथिंबीर आहे ना.
हम्म.
वा मित्रांनो, मस्तपैकी झणझणीत आणि लय छान होणार आहे.
हम्म.
आमची चिवला कशी आवडती?
झणझणीत चमचमीत.
असं नाही मित्रांनो, तर ह्या गोष्टी म्हणलं कसं व्हिडिओ काढणं गरजेचं आहे, तुम्हाला दावणं गरजेचं आहे आणि दावलं पण पाहिजे की बाबा आमची बकुळा किती चपळ आहे, आहे ना?
हम्म.
हां, मम्मी लय चपळ आहे, आहे ना ग?
हम्म.
तर मित्रांनो, आमच्या बकुळाचं म्हणजे म्हणलं काढा व्हिडिओ.
हम्म.
आजपर्यंत तिचा रेसिपीचा व्हिडिओ टाकलेला नाही, पण आज 100% टाकणार आहे मी आणि त्याच्यासाठी चाललं आहे माझा प्रयत्न. इतक्या दो कॅमेरा धरला मित्रांनो. तरी आली मित्रांनो. वा, चिवल तर आमच्या कवा खायनाच झालं आहे ना ग चिवल?
हम्म.
छान छान हुशार आहे बकुळा आमची मित्रांनो, हुशार आहे. आणि फ्राय करायचं राहिले, उरक लवकर म्हणाव.
उरक उरक पटपट.
आहे का नाही?
हम्म.
भूक लागली ही तर पोटात कावळे ओरडतात आहे ना?
हम्म.
कसं ओरडतात? काव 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 काव. कसं ओरडतात?
काव काव. हम्म.
कसं?
काव काव काव.
आमच्या चिवच्या पोटात कावळे काव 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 करतात आहे ना?
हम्म.
आणि मग मी काय उरका ना.
हम्म. उरकाना.
उरकते उरकते. झाला रसा. वाव, किती सुगंध सुटलाय भारी.
हम्म.
कवा खाईन झाले असं पोटात जाईन असं झाले. आता फ्राय होईन लवकर, फाट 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 फ्राय कर छानपैकी मित्रांनो.
हम्म.
झुप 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 झुप. कसं?
झापूक झुपूक झाप.
झपक झुपक झपक झपक. टुबुक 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 टुबुक. <laughs> मम्मीच कसं चाललंय?
टुबुक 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 टुबुक.
टुबुक टुबुक.
मीठ टाक.
सुगरण आहे ना? मसाला टाकला. झुपुक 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 झुपुक. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने फ्रायचं नियोजन चाललेलं आहे. आणि फ्राय झालं की मस्तपैकी चिवून मी कसं खाणार? गुबू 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 खाणार. कसं खाणार?
टुटुक टुटुक.
चटुक पुटुक चटुक पुटुक चटुक पुटुक. हसलं येडं हसलं. <laughs> दमली मम्मी. रेसिपी मित्रांनो, रेसिपी. अशा तऱ्हेने मटण इकडे शिजलं मित्रांनो. वाव, छान.
माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं.
होय. जेवायचं आता झालं, थोडं राहिलंय. फ्राय होते. फ्राय झालं की
खायचं चुटुक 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 चुटुक.
तर मित्रांनो, नक्की सांगा कसं फ्राय झालंय आणि कसा व्हिडिओ होतोय ते नक्की कमेंट करून सांगा आणि विसरू नका बरं का मित्रांनो. हां, कसं व्हिडिओला आम्ही खूप मेहनत घेतली आहे का नाही चिऊ? आणि वाढीव गेला तुमच्यासाठी मी स्पेशल छान असा व्हिडिओ केला आहे. नक्की कमेंट करून सांगा कसा व्हिडिओ झाला आहे. आणि बकुळाने बनवलेली मस्तपैकी चिकनची भाजी कशी झाली ते पण सांगा. आणि चिऊसाठी माझ्यासाठी नक्की कमेंट करायची आहे ना, आहे ना प्ले. झालं आता फक्त भाकरी राहिले. राईस झालं, मटण झालं, चिकन झालं, आपलं सॉरी चिकन झालं, राईस झालं. ए चोर मामा गावला, चोर मामा गावला. <laughs> काय गावला?
तर मामा.
असं ते टेस्ट घेत होता चोर मामा आहे ना.
शिवने कॅमेरा धरला ना, पप्पा गावला आहे का नाही?
हम्म. हम्म.
वाव, छान मस्तपैकी राईस फ्राय आणि रसा. नक्की मित्रांनो सांगा कसं झालं. आणि ह्या गोष्टीवर भाकरी होतात, चालू झाल्या भाकरी बकुळाच्या लगेच. करा बकुळासाठी कमेंट कशी झाली नक्की सांगा. तशी लय सुगरण आहे. चपाती चिवसाठी, अनुष्कासाठी, भाकर माझ्यासाठी, अश्विनीसाठी. आणि मित्रांनो नक्कीच सांगा. आणि खूप मेहनत घेतली आणि व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूप वेळ घालवला आणि काढला. ह्या गोष्टीवर सगळ्यांचा आभार. आणि ज्यांनी ज्यांनी पाहिला असेल त्यांना माझ्यातर्फे नमस्कार आणि करा लाईक. बाय.